जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक त्र्याऐंशीवा पाहणार आहोत. जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहु ज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ या श्लोकात नामाचं महत्त्व समजावून सांगताना पुन्हा एकदा आपल्याला त्या श्री शंकराचं उदाहरण देतात. समर्थ म्हणतात, जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. ते श्री शंकर अत्यंत शक्तिशाली, त्यांची योग्यताही असामान्य अशी आहे. त्या श्री शंकराने कामाला म्हणजे मदनाला जाळून भस्म केले आहे. तो शक्तिशाली शंकर रात्रंदिवस त्या रामाला ध्यातो, म्हणजे त्याचं ध्यान करतो, जप करतो. मग विचार करा, तो राम किती महान असला पाहिजे. आता शंकराने मदनाला का जाळले? तर भगवान शंकर तपश्चर्याला बसले असताना त्यांची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न मदनाने केला. त्यामुळे शंकराचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्या मदनाला जाळले. काम म्हणजे काय? तर काम म्हणजे आपल्या मनातल्या वासना, इच्छा. आणि या इच्छा वासना कधी संपतच नाहीत. एक इच्छा पूर्ण झाली की त्यातून दुसरी इच्छा निर्माण होते, दुसरी इच्छा पूर्ण झाली की तिसरी जन्म घेते. असा हा क्रम चालूच राहतो, त्याचा अंतच नाही. म्हणून त्यावर आपला ताबा असला पाहिजे. आपण कामाच्या आहारी न जाता त्या कामावर आपला ताबा ठेवायला हवा. कारण जिथे काम तिथे राम नाही आणि जिथे राम तिथे काम नाही. काम वासनेने बरबटलेल्या हृदयात रामाला राहायला आवडत नाही. या कामवासनेवर विजय मिळवणे म्हणजे एक प्रकारे आपण आपल्या स्वतःवर विजय मिळवण्यासारखे आहे. कारण माणसाचा जन्म हाच मुळी वासनेतून झालेला आहे. एकनाथ महाराजांनी एका अभंगात म्हटलेलं आहे, जन्म घ्यावा लागे वासनेच्या पोटी.
मग या वासनेला जिंकणे म्हणजे स्वतःवर विजय मिळवण्यासारखेच आहे. या वासनेचा जर क्षय करायचा असेल, ही वासना जर नष्ट करायची असेल तर आपल्याला त्या भगवंतालाच शरण जावे लागेल. याकरता हा जो काम आहे, जो आपला शत्रू आहे, त्याला आपण आपला मित्र बनवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण एकदा का आपण शत्रूच्या आहारी गेलो तर तो शत्रू आपला छळ करणारच, आपल्याला त्रास देणारच, कारण तो शत्रूच आहे. पण त्यालाच जर आपण आपलं मित्र बनवलं तर तो आपल्या जीवनाचं कल्याण करेल, आपला उद्धार उद्धार करायला मदत करेल. म्हणून त्यावर विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा. शंकराने त्या कामावर विजय प्राप्त केला, एवढं मोठं कार्य केलं, पण तरी हे ते रामाला शरण जातात. मग यावरून आपण बघू शकतो की खरंच रामनामाचं किती महत्त्व आहे. समर्थ पुढे म्हणतात, उमेसी अति आदरे गुण गातो. भगवान शंकर उमेला म्हणजे पार्वतीला त्या रामाचे गुणवर्णन अतिशय आदराने, अतिशय प्रेमाने करतात. राम हा त्यांच्या चित्तातच ठसलेला आहे. ते सदैव त्याचंच चिंतन करतात आणि ज्याच्या चित्तात जे असते तेच त्याच्या मुखातून बाहेर पडते. शंकराच्या चित्तात रामच आहे म्हणून ते सदैव त्याचं गुणगान करतात. त्यांचं चरित्र, त्या रामाचं सामर्थ्य, त्याचा पराक्रम, त्याचं एकपत्नीव्रत, त्याचं आदर्श बंधुप्रेम या सर्वांचं गुणगान ते पार्वतीला सांगतात. पुढे समर्थ म्हणतात, बहुज्ञानी वैराग्य सामर्थ्य जेते. त्या शंकरामध्ये बहुज्ञान, बहुवैराग्य आणि बहुसामर्थ्य आहे. सगळंच बहु आहे. केवळ ज्ञान आहे किंवा केवळ वैराग्य आहे किंवा केवळ सामर्थ्य आहे असं असून चालत नाही, तर तिन्ही गोष्टी एकत्र असाव्या लागतात. श्री शंकरामध्ये ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य हे भरपूर प्रमाणात आहे. त्यांच्या ज्ञानाचा जर विचार केला तर ते इतकं प्रचंड आहे की त्याचा आपण विचारच करू शकत नाही. परंतु त्या ज्ञानाचा त्यांना अहंकार नाही, कारण त्यांच्या त्या ज्ञानाला रामाच्या भक्तीचं अधिष्ठान आहे. तसेच त्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात वैराग्य आहे. ते सदैव हिमालयात, कैलास पर्वतात बर्फामध्ये बसून ध्यानस्थ असतात, स्मशानात राहतात, चिताभस्म अंगाला लावतात, गळ्यामध्ये नरमुंडांची माळ घालतात. असं त्यांचं वैराग्य अतिशय कडक आहे.
त्यांचं सामर्थ्यही अलौकिक आहे. ते देवाधिदेव महादेव आहेत. ते सर्व विश्वाचे धनी आहेत, म्हणून त्यांना विश्वनाथ असेही म्हणतात. ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य संपन्न असलेला शंकर रामाच्या नावावर दृढ विश्वास ठेवतात. म्हणून समर्थ म्हणतात, परी अंतरी नाम विश्वास तेथे. त्या रामनामावर विश्वास ठेवून ते आपल्या अंतरंगात सतत सदैव रामाचाच ध्यास करतात. त्या आपल्या रा सार त्यावर आपल्यासारख्या सामान्य माणसाने नको का त्या रामनामावर विश्वास ठेवायला? पण दुर्भाग्याची गोष्ट आहे की माणसं या रामनामावर विश्वास ठेवत नाही. खरंच हे आश्चर्य करण्यासारखेच आहे. जो रामनामावर विश्वास ठेवतो तो कुणालाच घाबरत नाही, अगदी काळालासुद्धा घाबरत नाही. कारण राम सदैव माझ्याबरोबर आहे, तो माझं रक्षण करतो असा त्याचा दृढ विश्वास असतो. हे रामनामच आपल्याला त्या परब्रह्मापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून अतिविश्वासाने रामनाम घ्यावे आणि आपलं हित साधावं. म्हणून समर्थ या श्लोकात रामाच्या नामाचं महत्त्व सांगताना म्हणतात की जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नामविश्वास तेथे. जय जय रघुवीर समर्थ.